पाकिस्तान धगधगतोय. इतिहासातली सर्वात मोठी जी लष्करी कारवाई आहे ती पाकिस्तानमध्ये पार पडली. या कारवाईमध्ये जवळपास दोनशे जणांचा मृत्यू झाला. या दोनशे जणांमध्ये एकशे पंचेचाळीस जे आहेत ते बलूच लिबरेशन आर्मीचे सैनिक आहेत. त्याचबरोबर एकतीस अधिकाऱ्यांचा यात समावेश आहे आणि उर्वरित जवळपास एक तीस चाळीस नागरिक या कारवाई दरम्यान जे आहेत ते मृत्युमुखी पडलेत. नेमकं प्रकरण काय आहे, पाकिस्तान का धगधगतोय, बलूच लिबरेशन आर्मीनं हा हल्ला का केला, त्याला लश पाकिस्ताननं त्याच्यावर लष्करी कारवाई कशी केली, हे सर्व आजच्या व्हिडिओतून उलगडणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. मित्रांनो, पाकिस्तान जे आहे हा पाकिस्तान चार राज्यांचा मिळून झालाय. पहिलं राज्य आहे पंजाब, दुसरा आहे सिंध, तिसरा आहे खैबर पख्तूनख्वा आणि चौथा आहे ते म्हणजे बलुचिस्तान. आता या बलुचिस्तानमध्ये आपण जर पाहिलं तर अनेक काळापासून हा बलुचिस्तान जो आहे हा स्वतः, हे जे राज्य आहे हे स्वतःला एक वेगळा देश घोषित करा म्हणून पाकिस्तान सरकारसोबत अ, लढत आहे. तो अनेक पातळीवर लढतोय, तो कायदेशीर लढतोय, तो त्यांची एक बलूच लिबरेशन आर्मी म्हणून आहे त्यांच्या मार्फत सुद्धा तो लढतोय. मागे आपण पाहिलं होतं की याच बलूच आर्मीनं जे आहे पाकिस्तानची एक ट्रेन पूर्ण हायजॅक केली होती. पाकिस्तान सरकारला ती ट्रेन जी आहे त्यातले पॅसेंजर जे आहेत त्यांना सोडवण्यासाठी नाकी नऊ आणलं होतं. याच बलुचिस्तानमध्येच तो घडलेला प्रकार होता. आता याच बलोच आर्मी जी आहे म्हणजे बलूच बंडखोर त्यांना म्हटलं जातं आणि त्यांच्यात आणि अ, पाकिस्तान सैन्यामध्ये तुफान जी आहे चकमक त्या दोघांमध्ये पाहायला मिळाली. या दोनशे जणांचा मृत्यू झाला. एकशे पंचेचाळीस बलूच लिबरेशन आर्मीचे सैनिक आहेत, सतरा सुरक्षा कर्मचारी आहेत, एकतीस नागरिकांचा यात समावेश आहे. गेल्या चाळीस तासांपासून कंटिन्यू ही चकमक चालू आहे या दोघांमध्ये. आता या कारवाईत हे जे हे जे पूर्ण चकमक सुरू आहे याच्यामधला जो मृतांचा आकडा आहे हा पाकिस्तानातला आतापर्यंतच्या सर्वाधिक मोठ्या ल-, लष्करी कारवाईपैकी एक मानला जातो. आता ही माहिती कोणी दिली आहे तर बलुचिस्तानचे मुख्यमंत्री सरफराज बुगटी, अ, यांनी ही माहिती दिली, त्यांनी तसं जाहीर केलं. आता बलूच लिबरेशन आर्मी या गटानं काय केलं की ऑपरेशन हारोप, हारोपचा दुसरा टप्पा जो आहे तो सुरू केला. त्यामुळे या बलुचिस्तान प्रांतात बिकट परिस्थिती निर्माण झाली. बीएलएचे प्रवक्ते जियांद बलोच, या जियांद बलोच यांनी म्हटलंय की आमच्या सैनिकांनी नोशकी येथील दहशतवाद विरोधी विभागाचं जे कार्यालय आहे ते लुटलं. त्याचबरोबर त्या तिथून जिल्हा तुरुंगातून तीस बलूच सैनिकांची जी आहे ती सुटका केली. तसेच पाकिस्तानी सैन्य तुकड्या नष्ट केल्या तिथल्या आणि मोठ्या प्रमाणात शस्त्र आणि दारुगोळा जो आहे तो यांनी तिथला लुटलेला आहे. आता हे सर्व झाल्यानंतर पाकिस्तान सरकारची झोप उडाली आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात लष्कर जे आहे ते आपलं त्या ठिकाणी उतरवलं. आता घडामोडीवर नियंत्रण ठेवण्यास सरकारला जे पाकिस्तान सरकारला अपयश आलं. मात्र पाकिस्तान पहिल्यापासूनच उलट्या बोंबा मारायला आहे. पाकिस्ताननं आपल्या घरातली स्थिती सांभाळता येत नसताना या सर्व प्रकाराला बलुचिस्तान मधल्या होणाऱ्या भारताला जबाबदार धरलाय की या लोकांना भारतानं छुपा पाठिंबा दिलाय, पाकिस्तानमधली जी अस्थिरता आहे ती भारतानं तयार केलेली आहे, अ, असे आरोप लावले. मात्र भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाचे जे प्रवक्ते आहेत रणधीर जयस्वाल यांनी ही माहिती जी आहे ती फेटाळून लावली. आमच्यावर आरोप करण्याऐवजी पाकिस्ताननं आपल्या लोकांच्या मागण्या ऐकणं गरजेचं आहे. मागण्या काय मित्रांनो, बलूच बलुचिस्तान हा जो प्रांत आहे हा तिथले मिनरल्स असतील, अ, खनिजे असतील यांनी, अ, संपन्न प्रदेश आहे. मात्र पाकिस्तान सरकार काय करतं की इथला जो संपूर्ण खनिज आहेत किंवा या लोकांमध्ये जी नैसर्गिक संपत्ती आहे तिथली हे काढते आणि त्यातून विकणारा येणारा पैसा याच्यातून पाकिस्तानचा जो सिंध असेल, पंजाब असेल, खैबर पख्तूनख्वा असेल या भागात विकास होतोय. मात्र ज्या लोकांचा या नैसर्गिक संपत्तीवर अधिकार आहे अशा बलुचिस्तानमध्ये मात्र तिथले स्थानिक प्रश्न असतील, लोकांसाठी विकासाचे कामं असतील, हे करण्यात पाकिस्तान सरकार अपयशी ठरतंय. ज्या प्रमाणात या लोकांचं योगदान आहे त्या प्रमाणात त्यांना विकासाचे भागीदार होता येत नाही आणि हीच असंतोषाची खतखत जी आहे ती बलूच लोकांमध्ये आहे आणि ते अशा पद्धतीने मग बाहेर येते. आता दहशतवाद आणि हिंसाचारामुळे संपूर्ण बलुचिस्तानचं जे आहे ते सध्या छावणीत रूपांतर झालंय. सुरक्षा दलांनी इथले अनेक भाग जे आहेत ते सील केले आहेत. या भागातील इंटरनेट सेवा ज्या आहेत ते चोवीस तासांपासून बंद आहे, चाळीस तासांपासून तर चकमकच सुरू आहे. क्वेटासारख्या प्रमुख शहरांमधील बाजारपेठा ज्या आहेत काही बॉम्बस्फोटांनंतर ओसाड पडल्याचा पाहायला मिळत आहे. ट्रेन आणि रस्ते वाहतूक वाहतूक सुद्धा इथली ठप्प आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि हा दोनशेचा मृताचा आकडा जो आहे हा आता कुठेतरी वाढण्याची शक्यता जी आहे ती आता वर्तवली जाते. पाकिस्तानमधल्या संपूर्ण घडामोडीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. या संदर्भातले अपडेट आम्ही तुम्हाला देतच राहू. पाहत राहा letsupp marathi.